एवढ्या मोठ्या संख्येने मनुष्यबळ घडवण्याच्या संदर्भातली कामगिरी रयत शिक्षण संस्था करते. सतत आमचे पाच लाखापेक्षा जास्त विद्यार्थी, आणि हे विद्यार्थी कुठले असतात? सावित्रीबाईच्या स्वप्नातले विद्यार्थी आहेत आणि समाजाला काहीतरी पुढे घेऊन जाण्यासाठीची कामगिरी करणार महात्मा फुल्यांच्या मनातले विद्यार्थी आहेत. काहीच नस-, नसण्यापेक्षा रमेशजी, आता आपली तिसरं वर्ष आहे, सुरुवात झाली. भारतामध्ये काही मिळवायचं असेल तर असंच करावं लागेल. हा गुंड आपल्या पाठीशी गुंड आहे, त्याच्यामुळं हा हट्ट सोडून आता आपल्याला जमणार नाहीये.
त्यानंतर विनंती आहे औंध डॉक्टर औंध येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर अरुण आंधळे सर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. सन्माननीय doctor Andhale sir.
Pimpri Chinchwad film society, त्याचबरोबर पिंपरी महानगरपालिका, रयत शिक्षण संस्थेचं महात्मा फुले महाविद्यालय, अन्य काही संस्था, या सर्वांच्या एकत्रित सहयोगातून इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल गेले तीन दिवस संपन्न होतोय. त्याचा हा समारोपाचा दिवस आहे. अनेक मान्यवरांनी आत्ता मनोगत व्यक्त केली. मी रयत शिक्षण संस्थेचा प्रतिनिधी म्हणून आमचं जे महात्मा फुले महाविद्यालय आहे, गेले अनेक वर्ष, मला वाटतं एकोणीसशे त्र्याऐंशी पासून महाविद्यालय रयत शिक्षण रयत शिक्षण संस्थेचं महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी चिंचवड परिसरामध्ये उच्च शिक्षणातलं काम करतंय. आणि आणखीन महत्त्वाचं असं आहे की महाविद्यालयाचं नाव सुद्धा महात्मा फुले महाविद्यालय आहे. हा एक योगायोग आहे, टाळ्या वाजवा का हरकत नाही. सत्यशोधक सिनेमा, त्याच्यामध्ये काम करणाऱ्या ज्यांचं अतिशय आपल्याला सगळ्याला जाग आणणारं असं वक्तृत्व या ठिकाणी सादर झालं, त्या आदरणीय जयश्री देशपांडे, त्याचबरोबर लेखक दिग-, दिग्दर्शक आदरणीय रमेशजी गोडबोले, अनेक मान्यवर आहेत, सगळ्यांची नावं घेता येणं शक्य नाही आहे. अविनाश सर, अ, सुजयजी, धर्मराज साळवे आमचे रयतचं नाव घेऊन जे काम करतात विद्यार्थ्यासाठी, अ, आमचे इम्रान शेख म्हणून माजी विद्यार्थी आहेत, अ, अनेक माजी विद्यार्थी आहेत. मला, अ, अतिशय गुंडगिरी करणारे दोन गुंड, अ, बंधू, अ, ज्यांच्यामुळं आत्तापर्यंत इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो.
त्याच्याचबरोबर माझे तरुण मित्र ज्यांचा आवाज अतिशय कणखर आणि सी एमचे प्रतिनिधी त्या क्षेत्रात काम करणारे शुभमजी सातकर, काने फाट्याजवळचे रहिवासी आहेत, ते सुद्धा असेच ज्याला असं म्हणायचं क्रांतिकारी स्वरूपाचे दिसत आहेत. तरुण मित्राकडून खूप अपेक्षा आहेत. सायली शिंदे, आमच्या महानगरपालिकेचे विशेष अधिकारी आदरणीय किरणजी गायकवाड, त्याचबरोबर <clears throat> उपायुक्त साहेब श्रीकांतजी धोत्रे, मयूरजी डहाके, अन्य सर्व मंडळी इथं असणारी, समोर बसलेले सगळे कलाकार बंधूंनो आणि भगिनींनो, मला या <clears throat> कार्यक्रमाचं भाग होताना खूप आनंद झाला. त्याचं कारण महात्मा फुले महाविद्यालय आणि रयत शिक्षण संस्थेचं हे एक युनिट आपण सहभागी करून घेतलं आणि त्याच्यासाठी दत्ता गुंड यांचा जो तळमळीचा भाग होता तो मी दोन तीन महिन्यापूर्वी अनुभवला होता. मी एका कार्यक्रमासाठी महात्मा फुले महाविद्यालयात गेलो होतो, त्यावेळेला त्यांची तिथे भेट झाली होती, कार्यक्रम पारितोषिक वितरणाचा होता. मी आपला वेळ मुळा मुळातच घेणार नाही, पण आत्ता ज्या भूमिका या ठिकाणी मांडण्यात आल्या त्याच्यामध्ये रमेशजी गोडबोले सरांची अतिशय जाग आणणारी भूमिका होती. त्याच्याचबरोबर मला असं वाटतं की महापालिकेच्या सगळ्याच अधिकारी साहेबांना, म्हणजे आता इथं किरणजी गायकवाड गायकवाड सर आहेत आणि उपायुक्त साहेब गेलेत, या सगळ्याच मंडळीला अनेक लोक सांगत असतात काम. त्याचबरोबर मला असं वाटतं की आत्ता आमच्या यांनी सातकर सरांनी पण तेच सांगितलं, ही सगळी मंडळी सांगतायत, चांगली गोष्ट आहे. आपला देश म्हणजे रमेशजीला मी सांगेल की आपला देश भारत देश आहे आणि आपण डेव्हलपिंग कडून डेव्हलप याच्याकडे वाटचाल करतोय. आम्ही महाविद्यालय सांभाळतो. महाविद्यालय हा खऱ्या अर्थाने कर्मवीर भाऊराव पाटलांचं जर काम जर आपण बघितलं तर ते महात्मा फुल्यांच्या विचाराचं काम पुढे नेण्याचं काम. आमची बेचाळीस महाविद्यालय आहेत जयश्रीताई, आणि बेचाळीस महाविद्यालय आमची साडेचारशे माध्यमिक शाळा आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि एकूण आमच्या शाखा, गायकवाड सर आपल्याला माहिती आहे की साडेसातशे आमच्या शाखा आहेत. टाळ्या वाजवा रयत शिक्षण संस्थेसाठी. एवढ्या मोठ्या संख्येने मनुष्यबळ घडवण्याच्या संदर्भातली कामगिरी रयत शिक्षण संस्था करते. सतत आमचे पाच लाखापेक्षा जास्त विद्यार्थी, आणि हे विद्यार्थी कुठले असतात? सावित्रीबाईच्या स्वप्नातले विद्यार्थी आहेत. अशा सगळ्या मुली म्हणजे ज्या खऱ्या अर्थाने सावित्री होणार आणि समाजाला काहीतरी पुढे घेऊन जाण्यासाठीची कामगिरी करणार, महात्मा फुल्यांच्या मनातले विद्यार्थी आहेत. आणि त्यातलेच आमचे आमचे इम्रान आहेत. त्याचबरोबर आमचे हे आले नाही आहेत विशाल मासुळकर, अनेक विद्यार्थी आहेत. आमच्या विजय चौधरीचं नाव मला घेता येईल. विजय चौधरी सुद्धा याचे पार्ट अँड पार्सल आहेत. मी हे सांगतोय त्याचं कारण असं, मला अभिनंदन करायचं आहे. काहीच नस नसण्यापेक्षा रमेशजी आता आपली तिसरं वर्ष आहे, सुरुवात झाली, याच्यासाठी महानगरपालिकेसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. फार महत्वाची गोष्ट आहे. भारतामध्ये काही मिळवायचं असेल तर असंच करावं लागेल. आणि हा गुंड आपल्या पाठीशी गुंड आहे, त्याच्यामुळं हा हट्ट सोडून आता आपल्याला जमणार नाहीये. तो चालूच ठेवावा लागेल, तो आणखीन बळकट करावा लागेल. त्याच्यामध्ये आमच्या साळवे सरांना पण बोलवावं लागेल. आणखीन माणसं, लोखंडे सरांचं नाव आपल्याला महत्वाचं आहे. लोखंडे सर चळवळीतले आहेत. मी माझं वास्तव्य इथं दहा वर्ष झालं सर. किरण सरांना कदाचित आठवत असेल, मी दोन हजार चार पाच साल सालापासून तर दोन हजार पंधरा सालापर्यंत महानगरपालिकेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांच्या संपर्कात असायचो, महापौर साहेबांच्या संपर्कात असायचो. आणि त्याचं कारण होतं की आमचं महाविद्यालय नीटनेटक्या वाटेवर आणण्याच्यासाठीचे ते प्रयत्न होते आणि ते आमचे आम्हाला त्याचं फळ मिळालं. आणि आम्ही चार हजार विद्यार्थ्यासाठीची सोय करण्याच्या संदर्भातली जबाबदारी महानगरपालिकेने आमच्या इमारतीच्या संदर्भातला प्रश्न सोडवला किरण सर. म्हणून महानगरपालिका सतत चांगले कामं करीत असते, त्याच्यासाठी आपण त्यांना अप्रिशिएट करूया. टाळ्या आणखीन एकदा वाजवूया. सतत जर भांडत राहिलं ना तर त्यांनी कसं कुणीकडे बघायचं अधिकारी साहेबांनी. आणि मी ते जवळून बघितलेलं आहे. मी जायचो तर उभाच राहायचो टेबलाच्या पुढं. आणि मला ते सांगताना आनंद याचा वाटतो की नंतर मला इमारत मिळाली आणि त्याचे साक्षीदार सहकारी आणि विद्यार्थी इथं आहेत, या सगळ्यांना त्याचा खूप आनंद झाला. आमच्या अनेक माजी विद्यार्थ्यांनी, त्यावेळच्या विद्यार्थ्यांनी त्याचा जल्लोष व्यक्त केला. हा जल्लोष कशा स्वरूपाचा असावा ते सांगायला मी जाणार नाही. माझे साधारणपणे सहाशे सातशे बेंचेस आणि सगळं फर्निचर सगळ्या मुलांनी येऊन एका दोन दिवसात एका इमारतीतून दुसऱ्या कॅम्पसमध्ये नेऊन टाकलं. एक पैशाचं सुद्धा ट्रॅव्हलिंग मी दिलं नाही. टाळ्या वाजवा, ह्या चांगल्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला का सांगतो, हा चेंज असतो. मी जरा पुढच्या पिढीतला, मी पुढच्या पिढीतला म्हणण्याचं कारण काय, जयश्रीताई, रमेशजी, त्याच्यानंतर सातकरजी, ही सगळी मंडळी आता एक चेहरा आहे समाजाचा. इथं सुद्धा बसलेली मंडळी बरीचशी चेहरा आहेत, त्यांना या सिनेमातलं आणखीन काहीतरी वेगळं कळतंय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे की हा जो बदल आहे तो बदल स्वीकारत असताना जरी महानगरपालिकेची ओढाताण असली तरी इम्रानजी आपला हट्ट सोडायचा नाही, तुम्हाला सगळं मिळणार आहे. रमेश सरांना पण तेच सांगायचंय, तुमचं सगळ्यांचं काम फार मोठं आहे. या ठिकाणी जयश्रीताईंचं काम फार मोठं आहे, तुम्ही फ्रंट आहात आणि म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही निश्चित राहणार आहोत. आणि ही आमची ताकद म्हणजे आमचं महात्मा फुले महाविद्यालय तुमच्या पाठीशी सतत असेल. मी किरण सरांना सांगेन की मा इथून पुढच्या प्रसंगाला महात्मा फुले महाविद्यालय आणि रयत शिक्षण संस्थेला विसरू नका, तुमच्या बरोबर घेऊन जावा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय कर्नाटक. धन्यवाद.